नवरात्र उत्सव शांततेत साजरा करा, पोलीस निरीक्षक सचिन पवार यांचे आवाहन. नवरात्र उत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या माध्यमातून खालापूर तालुक्यातील पोलीस पाटलांना नवरात्र उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन करून सूचना देण्यात आल्या. नवरात्र उत्सवामध्ये जातीय धार्मिक तेढ निर्माण होणारे बॅनर, देखावे, चित्रफिती प्रसारित करू नये. याबाबत मंडळांनी दक्षता घ्यावी, स्वयंसेवक नेमावे, अशा विविध सूचना यावेळी करण्यात आल्या. उत्सव साजरे करा, मात्र पर्यावरणपूरक शांततेने आणि शासनाच्या नियमांचे पालन करून करा, असे आवाहन यावेळी करण्यात आले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.